ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा, युवासेना वरुण सरदेसाई आणि नितीन बानुगडे पाटील यांची उपस्थिती. आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे सांगली जिल्हा आणि मिरज विधानसभा क्षेत्रातील घराघरात शिवसेना उद्धव ठाकरे यांचे विचार पोहोचवण्यासाठी मिरज बालगंधर्व नाट्यगृह येथे भव्य कार्यकर्त्यांचा मेळावा आणि जाहीर प्रवेश कार्यक्रम आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
यावेळी महाराष्ट्र राज्य शिवसेना सचिव वरुण सरदेसाई आणि संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील, युवासेना विस्तारक उमेश खताते, युवासेना नेते अविनाश बलकवडे, जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते, मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते, शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव यांच्या उपस्थितीत मेळावा झाल्याची माहिती मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी दिली. यावेळी महादेव अण्णा मगदूम, महादेव हुलवान, दिलीप नाईक, महिला आघाडी जिल्हा प्रमुख मनीषा पाटील, सुगंधा माने, सरोजिनी माळी, स्नेहल माळी, शाकिरा जमादार यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच मीरासाहेब दर्गा या ठिकाणी गलेप अर्पण करून या मेळाव्याला सुरुवात झाली. भाजप पक्षावर निशाणा साधत सांगली लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने चांगलं काम केलं तर महाविकास आघाडीकडे मिरज विधानसभा हक्काने मागेल असे आश्वासन वरुण सरदेसाई यांनी शिवसैनिकांना दिले. तसेच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारी झाली असून मिरजकरांच्या मध्ये भल्या भल्यांना सरळ करण्याची ताकद आहे. तुम्ही द्याल तो उमेदवार, द्याल तो मतदार, संघ जिंकून आणण्याची ताकद सांगलीच्या शिवसेनेत असल्याचं आश्वासन नितीन बानुगडे पाटील यांनी दिलं आहे.
सगळी संघटनात्मक बांधणी पूर्ण आहे. आमचे बीएलओ सुद्धा तयार आहे. त्यामुळे साहजिकच इथं जोर जास्त आहे आणि मिरजवर सगळ्यांचंच लक्ष असतं. मिरज रेल्वे जंक्शन आहे, कुणाला कुठं पण जाऊ दे थांबावंच लागतं. मिरज शास्त्रीय संगीताचं माहेरघर आहे. उस्ताद अब्दुल करीम खानचं वास्तव्य इथं होतं. तंतुवाद्याची निर्मिती करणारं हे शहर आहे. कर्नाटक आंध्रातली लोक सुद्धा स्वतःच्या आरोग्य दुरुस्तीसाठी इथं येतात. एवढंच नाही, एखाद्याचं डोकं सरकलं असलं तरी त्याला इथंच आणतात. त्यामुळे भल्या भल्यांची डोकी नीट करायची ताकद मिरजेच्या लोकांमध्ये आहे. त्यामुळे मिरजवर तसं सगळ्यांच्याच लक्ष आहे. पण मी आपल्याला सांगतो, संपूर्ण सांगली जिल्ह्यातच आमच्या विभूते अभिजितजी पाटील यांच्या माध्यमानं पूर्ण चांगली बांधणी चालू आहे. या आमच्या संपूर्ण शिवसेनेचा विचार एकच आहे की आमची संपूर्ण सांगली जिल्ह्यात कुठेही कसंही कधी लढाईला सांगितलं तरी आमची तयारी आहे. तुम्ही सांगली लोकसभा घेतला तरी शिवसेना ठामपणे उभा राहील, लढेल, जिंकेल हेही आम्ही सांगतो. पण हे सगळे निर्णय वरिष्ठ पातळीवर होतात. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही घ्याल तो मतदारसंघ आणि तुम्ही द्याल तो उमेदवार निवडून आणायची जबाबदारी सांगली शिवसेनेचे पदाधिकारी घेतील. याच्या मेळाव्याच्या.
आज या बालगंधर्व नाट्यगृहामध्ये हा शिवसेनेचा मेळावा पार पडतोय आणि त्याच्यासाठी मी उपस्थित आहे. पाहून अतिशय आनंद झाला, कारण बरोबर 1.75 वर्षापूर्वी, म्हणजे सत्ता पालट व्हायच्या जस्ट थोडे दिवस पूर्वी इथेच आपला युवासेनेचा कार्यक्रम झाला होता. युवासेना शिवसेना असा एकत्रित कार्यक्रम झाला होता आणि त्यावेळी तर आपली सत्ता होती, आपले मुख्यमंत्री होते, अनेक मंत्रिपद आपल्याकडे होती आणि एवढं सगळं असताना सुद्धा त्यावेळेला जेवढी गर्दी झाली नव्हती त्याच्या दुप्पट गर्दी ही आज आपल्या या मिरजच्या शिवसेनेने युवासेनेने करून दाखवलेली आहे. आणि म्हणून विभूती साहेब, तुम्ही म्हणालात गद्दारी झाल्यामुळे सांगलीच्या शिवसेनेला फरक पडला नाही, 10-15% लोक इकडे तिकडे गेले असतील. मला तर असं वाटतं गद्दारी झाल्याच्या नंतर शिवसेना 2 पावलं मागे सोडा, 10 पावलं पुढे निघून गेलेली. कारण आधी आपल्याकडे या मिरजमध्ये फक्त सातपुते साहेब होते, आता जाधव साहेब सुद्धा आलेले आहेत, त्यामुळे ताकद वाढली की नाही. आधी आपल्याकडे युवा सेनेची सगळी जुनी टीम होती, आता ऋषिकेश सारखा एक नवीन चांगला गडी आलेला आहे. त्यामुळे सांगलीमध्ये मिरजमध्ये 100% शिवसेनेची ताकद वाढणारच आहे. आणि मेळावा संपल्यानंतर सर आपल्याला काही लोकांना भेटायचंय, अजून आपली ताकद वाढणार आहे येत्या दिवसांमध्ये. त्यामुळे जसं चित्र या सांगली जिल्ह्यामध्ये आहे तसंच चित्र आज संपूर्ण महाराष्ट्रभरात आहे. शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांना मुख्यमंत्री पदावरनं पाय उतार झाल्यानंतर शिवसेना नाव आणि चिन्ह हे गद्दारांना दिल्यानंतर ज्या भाजपला वाटत होतं आता शिवसेना संपली, शिवसेनेकडे उरलं काय, अमुक नेता गेला, तमुक आमदार गेला, अमुक खासदार गेला, आता उद्धव साहेब एकटे पडले. आजचा हा मेळावा आणि केवळ एका युवा सेनेच्या कार्यकर्त्याच्या सोबत एवढी मोठी जर ताकद उभी असेल तर ज्या दिवशी खुद्द उद्धव ठाकरे साहेब मिरजेत येतील त्यावेळचं चित्र काय असेल हे मला वाटतं आपल्या विरोधकांना समजलं पाहिजे. त्यांना वाटत होतं सगळ्यात आधी काय केलं तर आपला पक्ष फोडला, मग चिन्ह काढून घेतलं, मग नाव काढून घेतलं, आमदार चोरले, खासदार चोरले. मग वाटलं अरे आता उद्धव साहेबांकडे राहिलं काय, कोणाला सोबत घेऊन उद्धव साहेब बाहेर पडणार? पण त्या मूर्खांना एवढं कळत नाहीये. साधारणतः 3 आठवड्यापूर्वी सर उद्धव साहेबांनी महाराष्ट्राचा दौरा सुरू केलाय. कल्याण लोकसभेपासून सुरुवात केली. जिकडे गद्दारीची सुरुवात झाली त्याच कल्याण लोकसभेपासून उद्धव ठाकरे साहेबांनी महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात केली आणि त्या दौऱ्याचा भाग होण्याची एक संधी मला देखील मिळाली. नेहमी सोबत असलेले आमदार, खासदार, मंत्री यावेळी सोबत नव्हते, पण यावेळी हजारोंच्या नाही लाखोंच्या संख्येने जनता उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत रस्त्यावर उतरली.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.